नमस्कार मित्रांनो, मी संतोष शिंदे Budget Pravasiच्या भक्तिमय प्रवासात तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आता आहोत अक्कलकोटमध्ये. भाग 1मध्ये आपण मुंबई ते अक्कलकोट असा रेल्वेने प्रवास करून वटवृक्ष मंदिरात स्वामींचं दर्शन घेतल्यावर येथे स्वामींचा महाप्रसाद घेऊन आपण आता निघालोय चोळप्पा महाराजांच्या घराजवळ असलेल्या स्वामींच्या समाधी मंदिराकडे. तर भाग 1 हा तुम्ही जर का पाहिला नसेल तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देत आहे, अवश्य पहा. तर चला या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. वटवृक्ष मंदिर ते समाधी मंदिर हे अंतर जवळपास 1 ते 1.5 किलोमीटरचं असून तेथे शेअर रिक्षाने तुम्हाला 10 ते 20 रुपयात पोहोचता येतं. वटवृक्ष मंदिराकडून समाधी मंदिर हा थेट सरळ रस्ता असल्याने मी पायी चालतच मंदिर गाठणार आहे. समाधी मंदिरात दर्शन घेऊन आता मित्रांनो मी तुम्हाला चोळप्पा महाराजांचा वाडा दाखवण्याचा प्रयत्न करतो.
समाधी मंदिरात दर्शन घेऊन चोळप्पा महाराजांचा वाडा बघितल्यावर आता आपण खंडोबा मंदिरात जाणार आहोत. समाधी मंदिर ते खंडोबा मंदिर हे अंतर जवळपास 150 ते 200 मीटरचंच असून मित्रांनो, असं म्हणतात की स्वामी जेव्हा पहिल्यांदा अक्कलकोट येथे आले तेव्हा त्यांनी काही काळ खंडोबा मंदिरात वास्तव्य केले होते. मित्रांनो, जर का तुम्ही ST बसने अक्कलकोट डेपोत आल्यास तुम्हाला येथून सर्वप्रथम खंडोबा मंदिर लागते व त्यापुढे काही अंतरावर समाधी मंदिर लागते. चला, मी तुम्हाला ST स्थानकात जाऊन येथील सोलापूरकडून येणाऱ्या व जाणाऱ्या व काही मुंबई पुण्याकडे येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचे वेळापत्रक दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे वेळापत्रक तुम्ही व्हिडिओला स्टॉप करून झूम करून पाहू शकता.
मित्रांनो, वटवृक्ष मंदिराकडून समाधी मंदिराकडे सरळ पायी चालत निघाल्यास आपल्याला सर्वप्रथम एक चौक लागतो. तेथे उजवीकडे वळण घेतल्यास आपण बाळप्पा महाराजांच्या मठापर्यंत पोहोचता येतं. मी समाधी मंदिराकडून सरळ वटवृक्ष मंदिराकडे आल्याने मी आता डावीकडे वळण घेऊन बाळप्पा महाराजांच्या मठापर्यंत जाणार आहे. मित्रांनो, बाळप्पा महाराजांच्या मठात शिरताना एका गोष्टीची खबरदारी अवश्य घ्या. इथे तुम्हाला जागोजागी चौकटी बनवलेल्या दिसतील. तेथे काहींमध्ये तुम्हाला स्वामींच्या पावलांचे ठसे देखील दिसतील.
हा स्वामी समर्थ महाराजांचा मूळ ओरिजिनल फोटो अमेरिकेच्या कोडॅक कंपनीने 1872 साली स्वामी समर्थ हयात असताना सर्व शिष्यगणासमेतचा कॅमेऱ्यातला हा भारतातला पहिला फोटो आहे.
हां,
हे मधले स्वामी समर्थ महाराज, पलीकडचे खाली बसलेले चोळाप्पा महाराज, समाधी मंदिर.
अच्छा,
इकडचे खाली बसलेले चोळाप्पा महाराजांचे जावई श्रीपाद भट, वरच्या कोपऱ्यात हात जोडून उभे असलेले ते बाळाप्पा महाराज, आज त्यांची इथे समाधी आहे. खांद्यावर चौरी घेतलेले भुजंगा स्वामीचे सेवक, अक्कलकोटच्या राजांनी त्यांची त्या काळी नेमणूक केली होती. पलीकडच्या पांढऱ्या साडीच्या वरच्या बाजूच्या सुंदराबाई.
हां, अच्छा.
काका
हां.
गुरुमंदिर सेवेकरी.
हां, तुम्ही इथे किती वर्षापासून कार्यरत आहात?
मी 18-19 वर्ष झाले ते या सेवेत आहे स्वामीच्या.
हां हां हां. अच्छा, मग इथे आरतीची वेळ आणि काय मग?
सकाळी पहाटे 5ला काकडा आरती असते.
हां.
संध्याकाळी 7 ते 8 आरती असते.
हां.
स्वामीला हुक्का दिला जातो, निद्रिस्त केले जाते, मच्छरदाणी लावले जाते. गुरु शिष्याची भेट या मठात अनेक वेळा झाली असल्या कारणाने स्वामीचे सर्व नित्य कार्यक्रम या मठात चालू
ओके ओके, धन्यवाद.
झाली असल्या कारणाने स्वामीचे सर्व नित्य कार्यक्रम या मठात चालू आहेत.
अच्छा, इथे आरती आणि इथे हुक्का दिला जातो.
हां.
मित्रांनो, बाळाप्पा महाराजांच्या मठातून निघून थोडा वेळ वटवृक्ष मंदिरात थांबून आता येथे आपण यात्री निवास येथे आलेलो आहोत. तुम्ही जर का येथे थांबणार असल्यास व सोबत बच्चे कंपनी असल्यास बालवाटिका उद्यानात अवश्य या. आता आपण थोडा वेळ इथे थांबून रात्री 8 वाजता स्वामींचा महाप्रसादाची वेळ होईल तेव्हा स्वामींचा प्रसाद घेऊन आपण मुंबईकडे परतीच्या वाटेला लागणार आहोत. मित्रांनो, स्वामींचा प्रसाद घेऊन आता आपण आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. मंदिर ते अक्कलकोट डेपो येऊन येथून आपण STने किंवा शेअर टॅक्सीने सोलापूर स्टेशन गाठणार आहोत. थोडक्यात ST सुटल्याने मी शेअर टॅक्सीने सोलापूर स्टेशन गाठणार आहे. STप्रमाणेच शेअर टॅक्सीने देखील मात्र 70 रुपयात आपल्याला सोलापूर स्टेशनपर्यंत पोहोचता येतं. आजचा आपला परतीचा प्रवास हा 12116 सोलापूर मुंबई सुपरफास्ट एक्सप्रेसने होणार आहे, जी सोलापूर येथून रात्री 10 वाजून 30 मिनिटांनी सुटते व सकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी मुंबई येथे पोहोचते.
मित्रांनो, अक्कलकोट ते सोलापूर स्टेशन हे अंतर जवळपास 40 ते 45 किलोमीटरचं असून त्यास किमान 1 तासाचा अवधी लागतो. आता रात्रीचे 10:15 वाजलेले आहेत व मित्रांनो, आपण सोलापूर स्टेशन येथे पोहोचलेलो आहोत. चला तर लवकर प्लॅटफॉर्मवर जाऊन आपण आपली सीट रिझर्व करूया. मित्रांनो, मुंबई ते अक्कलकोट प्रवास भाग 1मध्ये आपण मुंबई ते अक्कलकोट स्टेशनपर्यंत 175 रुपये व स्टेशनपासून वटवृक्ष मंदिरापर्यंत शेअर रिक्षाने 40 रुपये असा एकूण 215 रुपयात प्रवास केला. आजचा परतीचा प्रवास हा आपण वटवृक्ष मंदिर ते डेपो 10 रुपये, डेपो ते सोलापूर स्टेशनपर्यंत शेअर टॅक्सीने 70 रुपये व सोलापूर स्टेशन ते मुंबई 160 रुपये असा एकूण 240 रुपयात आपला परतीचा प्रवास होणार आहे. मित्रांनो, बजेट प्रवासीमध्ये माझा प्रयत्न हा कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त पर्याय उपलब्ध करून देणं हा असतो. तर तुम्हाला हा प्रयत्न कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा व व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, आपली गाडी मुंबईकडे रवाना झालेली आहे. तर मी या व्हिडिओला येथेच थांबवतो व आपली रजा घेतो. धन्यवाद.